जो उड़ना है तुझे ऊंचा, परों को खोल के रख. कसौटी वक्त की है, हौसलों को तोल के रख.
आपली विरासत, आपली शास्त्रीय कला, आपली मर्दानी कला. जय जिजाऊ, जय शिवराय.
मर्दानी खेळ पाहता मनी कल्पना येते, प्रत्येकाच्या हाती लाठी काठी फिरू पाहते.
तेज हत्यार हाती चम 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 करते, बुद्धी आणि शक्तीचा मेळ दर्शुनी जाते.
गौरव मर्दानी कलेचा हा खेळ मराठी मातीचा, हा पुण्य महाराजांच्या चरणी अर्पण करणाऱ्यांचा. शिवरायांच्या काळी ही कला उदयाली,
लहानापासून थोरालाही आपलीच वाटली.
गौरव मर्दानी कलेचा हा खेळ मराठी मातीचा, हा पुण्य महाराजांच्या चरणी अर्पण करणाऱ्यांचा.
माझं नमन या कलेला, हा हा माझं नमन या कलेला, मर्दानी खेळाला मानतो त्याला जीव के प्राण. अशी ही श्री शिवकालीन खाण, कलेची आम्हा सर्वांना जाण आहे या पूर्ण जगाची शान. करूया आता याचा बहुमान हो जी जी,
करूया आता याचा बहुमान हो जी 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 जी. गौरव मर्दानी कलेचा हा गौरव मराठी मातीचा, हा पुण्य महाराजांच्या चरणी अर्पण करणाऱ्यांचा.
गौरव मर्दानी कलेचा, गौरव रक्त कलेचा, गौरव शिवरायांचा आणि गौरव या मराठ्यांचा.
गौरव नवोदितांचा, गौरव वस्तादांचा, जीवन गौरव मर्दानी कला विशारद दिग्गजांचा.
हा गौरव हलगीवाल्यांचा, मर्दानी खेळाडूंचा, ही कला आपल्या माय मराठीत वारसा जपणाऱ्यांचा.
It's A D D D D.
Nagesh
हा आम्ही गड्या डोंगरच राहणार, चाकर शिवबाच होणार.
तानाजी होता वीरच मोठा, लढता लढता पडला पठ्ठा.
H A D
Nagesh. परी नाही धीरच सोडणार, चाकर शिवबाच होणार.
जोरदार टाळ्या होऊन जाऊ द्या. पंच हा स्टमक लेवलला मारणारा पंच आहे. हे झंकू स्वदेशी स्टान्समध्ये
आरंभ है प्रचंड बोल मस्तकों के झुंड, आज जंग की घड़ी की तुम गुहार दो.
हेड लेवलला अटॅक करण्याचा पंच आहे. आयदर साईडने, दोन्ही साईडने जर आपल्याला समोर डोक्यावर कोणी प्रहार केला तर हाता अडवायचा या ब्लॉकने आपण अडवू शकतो.
आरंभ है प्रचंड बोल मस्तकों के झुंड, आज जंग की घड़ी की तुम गुहार दो. आन बान शान या की जान का हो दान, आज एक धनुष के बाण पे उतार दो. आरंभ है प्रचंड बोल मस्तकों के झुंड, आज जंग की घड़ी की तुम गुहार दो.
चांगला स्टमक लेवलची सामर्थ्य हवा जोरदार प्रहार करण्यासाठी.
आन बान शान या की जान का हो दान, आज एक धनुष के बाण पे उतार दो. आरंभ है प्रचंड.
मन करे सो प्राण दे, जो मन करे सो प्राण ले, वही तो एक सर्वशक्तिमान है.
पोटावर, छातीवर एक पंच मारला तर त्याचा एक पॉईंट मिळतो कराटेच्या गेममध्ये.
मन करे सो प्राण दे, जो मन करे सो प्राण ले, वही तो एक
किक पाठीवर मारली तर दोन पॉईंट मिळतात आणि तो फेस.
जे मुलं नियमित वाचतात आणि येऊन त्यांना एक आम्ही एक नवीन कन्सेप्ट दिला की तुम्ही आल्यानंतर साईन करायची, म्हणजे त्याच्यामध्ये सुद्धा त्यांचा एक इम्प्रुव्हमेंट होतो, म्हणून ती सुद्धा एक त्यांना आम्ही गोडी लावलेली आहे, वाचनाची सुद्धा गोडी लावलेली आहे. आणि त्यांनी आपलं आरोग्य कसं ठेवावं आणि स्वतःचं संरक्षण आपण या मार्शल आर्टच्या माध्यमातून कसं करावं हा खरा आमचा आमच्या संस्थेचा उद्देश राहतो. आणि आमचं एक प्रशिक्षण ट्रेनिंग सेंटर इथे आहे, एक प्रशिक्षण सेंटर नरेंद्र बाहेकर जे वेदधारणी शाळेला चालवतात, तसेच तिसरं प्रशिक्षण आमचे संजय पाटील सर ते बाबुळगावला प्रशिक्षण चालवतात आणि जय बोटरे, ईश्वरी बोटरे ह्या सर्व मुलं मुली जे सिनियर्स आहे त्या सुद्धा इथे नियमित प्रशिक्षण देतात आणि हा नियमित वर्ग आमचा इथे चालू राहतो आणि बऱ्याचशा विद्यार्थ्यांना याचा फायदा झाला. इथून आपल्या अभ्यासिकामधून काही विद्यार्थी प्रशासकीय सेवेत सुद्धा लागलेले आहे, तर त्यांचा सुद्धा आम्ही पुढील महिन्यामध्ये सत्कार घेणार आहे. तर आज फक्त आम्ही जे आलेले प्रमुख पाहुणे आणि जे आम्हाला दोन दिवस ज्यांनी आम्हाला प्रशिक्षण दिलं तीन चार दिवस, त्या आलेल्या वरोरा येथील सरांचं सन्मान आयोजित केला होता आम्ही आणि हा समारोपीय कार्यक्रम ठरलेला होता. यानुसार आम्ही आज हा कार्यक्रम करत आहे. एवढे बोलून मी माझे दोन शब्द संपवतो. जय हिंद, जय भारत.
हार का वो घाव तुम ये सोच लो, या कि पूरे भाल पर जला रहे विजय का लाल लाल ये गुलाल तुम ये सोच लो. रंग केसरी हो या मृदंग केसरी हो या कि केसरी हो ताल तुम ये सोच लो. जिस कवि की कल्पना में जिंदगी हो प्रेम गीत, उस कवि को आज तुम नकार दो. भीगती मसों में आज, फूलती रगों में आज, आग की लपट का तुम बघार दो. आरंभ है प्रचंड, बोले मस्तकों के झुंड, आज जंग की घड़ी की तुम गुहार दो. आन बान शान या की जान का हो दान, आज एक धनुष के बाण पे उतार दो. आरंभ है प्रचंड, आरंभ है प्रचंड.